आपण दरवर्षीच बघतो, प्रत्येक गोष्टींचे हे भाव नेहमीच वाढत असतात. पॅकिंगच्या वस्तू असो, गाड्या असो, अनेक गोष्टींच्या अनेक वस्तू आहेत. बिस्किट, साधं बिस्किटसुद्धा त्याचे भाव हे दरवर्षी थोड्या का प्रमाणात वाढत असतात. पण हेच जर आपण बघितलं की शेतकऱ्यांचा भाजीपाला, तर त्याला अतिशय दुय्यम दर्जाचा आपण मान देतो. कारण का माहीत नाही. बाकीच्या सर्व वस्तूंवरती आपण वाढलेला भाव देऊन त्या वस्तू खरेदी करतो, पण जेव्हा शेतकऱ्याकडून माल खरेदी करायचा असेल, भाजीपाला घ्यायचा असेल, तेव्हा आपल्याला 20 रुपयाची भाजी ही 10 रुपयामध्ये हवी असते आणि 10 रुपयाची भाजी 5 रुपयामध्ये हवी असते. नाहीतर काही तर लोक असे वागतात की त्यांनी फुकटच दिलं पाहिजे, इतकं बार्गेनिंग करतात. तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. हा शेतकऱ्यांवरती नक्कीच अन्याय आहे, बरोबर ना?